आम्ही तुमच्या वयाचो होतो त्यावेळी खूप मन लावून अभ्यास करायचो. हे वाक्य आपल्या लहान मुलांना म्हटले नाही असे कोणतेच आई वडील नसतील. आपल्या मुलांना पालक नेहमीच अभ्यास करण्याचे महत्त्व पटवून देत असतात. या कोरोना काळात ऑनलाईन शिक्षणाची पद्धत आल्यामुळे विद्यार्थ्यांचे अभ्यासातून लक्षच उडले आहे. मोबाईल, गेम्स, व्हिडिओ अशा अनेक गोष्टींमुळे मुलांना अभ्यासात गोडी राहिली नाही आहे. अनेक पालक यामुळे त्रस्त आहेत. मात्र आता चिंता करू नका. तुमची मुलंही अभ्यास करत नसतील तर आम्ही आज तुम्हाला मुलांना अभ्यासाची गोडी लावण्याच्या काही सोप्या ट्रिक सांगणार आहोत, जाणून घ्या. यामध्ये पहिली टिप्स आहे, मुली मुलांच्या आवडीच्या विषयाकडे लक्ष द्या. सगळ्यांनाच सगळे विषय आवडत असतील असं नाही. काहींना गणितात गती असते तर काहींना इतिहासात. सगळ्या विषयांचा अभ्यास केला म्हणजे निदान दहावी होईपर्यंत तरी. हे जरी खरं असलं तरी तुमच्या मुलांना असा कोणता आवडीचा विषय आहे हे जाणून घेऊन त्याबद्दल त्यांच्याशी संवाद साधला, त्याबद्दल त्याला अधिक माहिती दिली, त्याला त्याबद्दल अजून वाचन करायला प्रोत्साहन केलं तर त्याला समजेल की अभ्यास ही फक्त शालेय पुस्तकाइतपतच मर्यादित नाही. त्यांच्या पण विचारांना मान ठेवून, त्यांची आवड जपून सिलॅबसमधला अभ्यास पण कसा गरजेचा आहे हे समजावून सांगून त्यांच्या आवडी जपण्यासाठी तशी पुस्तकं घेऊन देण्याचं काम आपण करू शकतो. नेक्स्ट आपली टिप्स आहे, मुलांना वाचण्याची गोडी लावा. ज्या मुलांना वाचायला आवडतं त्यांना अभ्यासाचीसुद्धा आपोआप गोडी लागते. वाचनाचे पुष्कळ फायदे असतात. वाचनामुळे मुलांचा शब्दसंच वाढतो, भाषा विकसित होते, संवाद कौशल्य वाढतं, एका जागी बसून लक्ष केंद्रित करून घ्यायची सवय आणि याचमुळे यांच्या एकंदरीत व्यक्तिमत्व विकासाला गती मिळते. वाचनामुळेच मुलांना विचार करण्याची सवय लागते आणि त्यांच्या विचारांना दिशासुद्धा मिळते. अगदी लहानपणापासून मुलांना गोष्टी वाचून पुस्तकातली चित्र दाखवली तर त्यांना सुरुवातीपासूनच वाचनाची गोडी लागते.
थोड्या मोठ्या मुलांबरोबर आपण स्वतः वाचत बसलो, त्यांना दिवसातला एक ठराविक वेळ वाचनासाठी आखून दिला आणि त्या वेळात आपणही त्यांच्याबरोबर बसून वाचलं तर त्यांना वाचनाचं महत्त्व पटतं आणि सवयीसुद्धा लागते. मुलांना त्यांच्या वयाला साजेशी गोष्टीची पुस्तकं भेट म्हणून देणं हा सुद्धा त्यांच्या मनात वाचनाबद्दल ओढ निर्माण करायचा एक प्रभावी उपाय आहे. नेक्स्ट टिप्स आहे, मुलांचा अभ्यास वेगवेगळ्या पद्धतीने घ्या. साधारणतः सहावी सातवीपर्यंत मुलांचा अभ्यास घ्यायला लागतो. अभ्यास घेताना जर पालक मुलांसमोर बसले, त्यांना उत्तरं लिहून काढायला लावली किंवा धडे मोठ्या मोठ्याने वाचायला लावले तर मुलां अभ्यास करायला कंटाळा करू शकतात. म्हणूनच मुलांसाठी अभ्यास करायच्या वेगवेगळ्या श पद्धती शोधून काढल्या पाहिजेत. स्पेलिंग पाठ व्हायला त्यांना रोज दिसतील असे आकर्षक तक्ते त्यांच्याकडूनच करून घेऊन त्यांच्या खोलीत लावता येतील किंवा त्यांच्या आवाजात पाढे रेकॉर्ड करून रोज त्यांना ऐकवता येतील. कधी त्यांच्या मित्रमैत्रिणींना जमवून एकत्र अभ्यास करायची सवय लावता येईल. प्रत्येक मूल वेगळं असतं आणि त्याचप्रमाणेच त्यांची अभ्यास करण्याची पद्धतसुद्धा वेगळी असते. या पद्धतीत तुमच्या मुलाला सगळ्यात सूट होणारी कोणती पद्धत आहे आणि याशिवाय ही तुम्ही इतर कोणत्या पद्धतीने वापरून मुलांना अभ्यासात गुंतवू शकता याचा विचार करून त्या गोष्टी बघता येतील. पुढचा आपला पॉईंट आहे, मुलांना तुमच्या शिक्षणाच्या अनुभवाबद्दल सांगा. मुलांना संभाषण करायला आवडतं. त्यांना त्यांचं मत विचारलं तर आपण त्यांना महत्त्व देतोय असं वाटून जबाबदारीची त्यांना जाणीव येते. म्हणूनच तुमचे लहानपणीचे अनुभव त्यांना सांगा. त्यांच्या अनुभवाबद्दल विचारून संवाद साधा. याशिवायही त्यांच्या एखाद्या धड्यात रस दाखवून त्याबद्दल त्यांना प्रश्न विचारून त्यांना बोलतं करा किंवा ते सोडवत असलेल्या एखाद्या गणिताबद्दल कुतूहल व्यक्त करून त्याबद्दल प्रश्न विचारा, म्हणजे त्यांनासुद्धा अभ्यास करायला हुरूप येईल. पुढचा आपली टिप्स आहे, मुलांचं छोट्याशा गोष्टींसाठी कौतुक करा. मुलांना आईबाबांकडून सतत कौतुकाची अपेक्षा असते. लहान मुलं बऱ्याचदा काही गोष्टी केवळ आईबाबांनी शब्बास म्हणावं म्हणून करत असतात. आईबाबांनी कौतुक केलं की मुलांना नवा हुरूप येतो. म्हणूनच मुलांची कितीही लहान गोष्ट असू दे, त्याचं कौतुक करा. तुम्हाला त्यांचं कौतुक वाटतं हे त्यांना कळू द्या, म्हणजे ते अजूनच जास्त कष्ट करायला सज्ज होतील. अगदी तुमच्या मुलाला एखाद्या विषयात रस नसेल आणि जेमतेम का होईना मार्क पाडून तो पास झाला असेल तरी त्याचे कौतुक करून बघा. पुढच्या वेळेला या नावडीच्या विषयात जास्त मेहनत तो घेताना तुम्हाला दिसतो की नाही हे पहा. नेक्स्ट आपली टिप्स आहे, मुलांना व्यवस्थितपणा शिकवा. मुलांना आवराआवरीची सवय लावा. पसरलेलं अभ्यासाचं टेबल, न आवरली पुस्तकांची कपाटं बघितली की अभ्यास करायचा सगळाच मूड कुठल्या कुठे पळून जातो. हेच जर पुस्तकं छान मांडून ठेवली, कपाटात वस्तू नीट रचून ठेवल्या, त्यांच्या आवडीचं एखादं खेळणं अभ्यासाच्या टेबलवर ठेवलं तर अभ्यास करताना फ्रेश वाटेल आणि नेहमीपेक्षा जास्त अभ्यास होईल. याच प्रकारे मुलांना वहीत व्यवस्थित लिहिण्याची सुद्धा सवय लावली पाहिजे. छान सुवाच्य अक्षरात खाडाखोड नसलेलं किंवा कमी खाडाखोड असलेलं लिखाण बघितलं की बरं वाटतं. त्यांच्या व्यवस्थितपणाचं वेळोवेळी कौतुक करा. अक्षर नीट काढलं, एकसारखं लिहिलं तर त्याबद्दल त्यांना नक्की शाबासकी द्या. त्यांच्या आवडीचं पेन, पेन्सिल आणून द्या. अशा पद्धतीने वेगवेगळ्या टिप्सचा वापर करून तुम्ही तुमच्या मुलांच्या अभ्यासाची गोडी वाढवू शकता. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.